नमस्कार. मीरा निरूपाला म्हणते, बाईसाहेब प्लीज तुम्ही मला समजून घ्या. तुम्ही असं का वागताय माझ्याशी? येता जाता तुम्ही माझा अपमान करता. तेव्हा निरूपा बोलते, गप्प बस. काल तुझा नवरा एक शर्त काय जिंकला तर तू माझ्याशी अशी बोलतेस? पण तुझ्या नवऱ्याने खरोखर हे मंगळसूत्र स्वतः पैसे कमावून आणलेत का ते बघ आधी. तेव्हा मीरा बोलते, त्यांनी स्वतः कष्ट करून हे मंगळसूत्र माझ्यासाठी केलंय, पण तुमच्या या पंकजचं काय? मी स्वतःहून त्याला अंगठी हातात दिलीत आणि ती देविकाच्या हातात द्यायला सांगितली. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, निरूपा हे सर्व मीरा जे काही बोलते ते खरोखर सत्य आहे का? तेव्हा लगेच निरूपा बोलते, काही काय बोलतेस, उगाच मध्ये मध्ये चोंबडेपणा करू नकोस आणि तुझा खोटारडेपणा आहे ना तो तुझ्याशीच ठेव. खरं सांगायचं तर असं काहीच नाही आहे. तेव्हा मात्र मीरा बोलते, सासूबाई मी कधीच खोटं बोलत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. आणि सासूबाई मी तुम्हाला स्पष्टपणे सांगते, मला माहिती आहे ना तुम्हीच हे सर्व केलं. तेव्हा देविका बोलते, पण तू असं का बोलतेस? माझ्या पंकजने स्वतः कष्ट करून ही अंगठी माझ्यासाठी आणली आणि तू त्याच्यावरती आरोप करतेस. तेव्हा लगेच मीरा मोठ्याने बोलते, तुझ्या पंकजने स्वतः कष्ट करून ही अंगठी आणली? अगं तुला कुणी सांगितलं? तुला माहिती तरी आहे का तो नोकरीला जातो की नाही? तेव्हा पंकज बोलतोय, काही काय बोलतेस? आणि तो मीराच्या जवळ जात म्हणतो, तू मला वचन दिलं होतंस ना, आणि तू आता असं का वागतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, वचन वचन गेलं खड्ड्यात. काय आहे ना पंकज, प्रत्येक वेळेला तू घरात मोठेपणा घेत असतोस आणि माझ्या नवऱ्याचा मात्र या घरात अपमान होतो. खरं सांगायचं तर तुमच्या सगळ्यांपेक्षा जर का कोणी स्वाभिमानी असेल तर तो माझा नवरा आहे. तेव्हा लगेच सत्यजित बोलतो, धूमकेतू तुझं काय चाललंय मला खरंच कळत नाही. धूमकेतू तू या बबड्याला असं का बोलतेस? म्हणजे हा नोकरी करायला जात नाही का? तेव्हा लगेच मीरा बोलते, नाही ना, याला कधीच नोकरी नव्हती, हा फक्त बाहेर भटकंती करायला जातो, दिवसभर रस्त्यावर भटकत असतो आणि रात्री मात्र दमल्यासारखा घरात येतो. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा गं काय बोलतेस तू? तेव्हा मीरा बोलते, बाबा मी जे काही सांगते तेच खरं आहे. बाबा प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा, मी का खोटं बोलेन? तेव्हा सुधाकरराव बोलतात, मीरा अगं तू खोटं बोलत नाहीस हे मला माहिती आहे, पण तरीसुद्धा मला खूप भीती वाटते. असं वाटतंय की काहीतरी खूपच मोठं घडणार आहे, ज्या गोष्टीचा मला अंदाजच नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, अरे या पंकजला जॉब नाही हे मला चांगलंच माहिती होतं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, पण आजी तुम्हाला कसं कळलं?
त्यावेळेला लगेच आजी बोलते, अगं मागच्या वेळेला यानेच काहीतरी चोरलं होतं आणि आतासुद्धा यानेच चोरलं याची मला खात्री होती, पण काय करणार, शेवटी मी काहीच बोलले नाही. पण आता मात्र सगळं काही संपलं, सगळं काही संपल्यातच जमा आहे आणि मला याच गोष्टीचं खूप वाईट वाटतंय. तेव्हा मात्र सुधाकरराव बोलतात, पंकज पंकज अरे काय करू मी तुझं, पंकज कधी सुधारशील तू, जरा तरी स्वतःच्या मनावर घे ना सुधारायचं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, पप्पा प्लीज हे सर्व थांबवा, कारण मी काहीही चुकीचं केलेलं नाही, मला काही चुकलंय असं वाटतच नाहीये. तेव्हा लगेच देविका म्हणते, हे बघ मी तुझ्यावरती का विश्वास ठेवू आणि बाबा तुम्ही मीरावरती विश्वास ठेवताय, तुम्हाला एकदासुद्धा विचारावंसं वाटलं नाही? तुम्ही तुमच्या मुलाला विचारा ना तो खरोखर नोकरीवर जातो की नाही. तेव्हा सुधाकरराव बोलतात, काय ना देविका, माझा या माणसापेक्षा जर का जास्त कोणावरती विश्वास असेल तर फक्त आणि फक्त मीरावरती, आणि मीरा जे काही सांगते ना तेच खरं असतं. तेव्हा मात्र सुधाकरराव असं बोलताच देविका बोलते, बस झालं, येता जाता माझ्या नवऱ्याचा अपमान केला जातो, मला नाही नाही ते बोललं जातं, पण आता मात्र माझ्या नवऱ्याचा अपमान करायचा नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका अगं थांब, आधी स्वतःच्या नवऱ्याला विचार ना तो खरोखर जॉबला जातो का. तेव्हा लगेच देविका बोलते, मीरा पुरे कर, उगाच नसती नाटकं करू नकोस, का असं वागतेस तू, का आमच्या संसारात मुद्दामून लक्ष घालतेस? तेव्हा लगेच मीरा बोलते, देविका मला तुझ्या संसारात लक्ष घालायचंच नाही, किती वेळा सांगितलं तुला, पण तू जरा स्वतःच्या नवऱ्याला ओळखायला शिक, अगं तो कामावरती जातच नाही, तो भटकतच असतो. तेव्हा निरूपा मीरावरती हात उचलायला जाते, तेवढ्या सत्या निरूपाचा हात धरत म्हणतो, निरूपा माझ्या बायकोवरती हात उचलायची हिंमत करायची नाही या, आणि तो जोरात तिचा हात आपटतो. तेव्हा निरूपा बोलते, मग तुझ्या बायकोला सांग गप्प बसायला. तेव्हा लगेच सत्या बोलतो, का तुझ्या बबड्याची सगळी सत्य बाहेर येत आहेत म्हणून तुला भीती तर वाटत नाही ना या बबड्याची बबडी त्याला सोडून जाईल म्हणून? तेव्हा लगेच निरूपा बोलते, गप्प बस, देविका मुळात तुमच्यावरती विश्वासच ठेवणार नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, असं म्हणताय पण माझ्याजवळ तर पुरावा आहे, सासूबाई म्हटल्यावरती त्यांना माझ्यावरती विश्वास ठेवावाच लागणार ना. तेव्हा लगेच मीरा पुरावा दाखवते. तो पुरावा बघितल्यानंतर देविका चांगलीच हादरते. त्यावेळेला पंकज देविकाजवळ जातो आणि म्हणतो, देविका देविका माझं ऐकून घे, देविका असं काहीच नाही आहे. त्यावेळेला लगेच देविका म्हणते, पुरे, मला आता विषय ताणायचाच नाही आहे, हा विषय इथल्या इथे बंद करा. पंकज, तू माझ्याशी खोटं बोललास. आज मी तुझी बाजू सगळ्यांसमोर ठामपणे घेत होती, पण तू काय केलंस? तू तर मला सगळ्यांसमोर तोंडावर पाडलंस. पंकज, तुला मी सोडणार नाही. तू नोकरीला जात नाहीस, अरे याच्यापेक्षा लाजीरवाणी गोष्ट माझ्यासाठी काहीच नाही. पंकज, अरे फुकटचं खातोस. अरे तो सत्या बघ अडाणी आहे तरीसुद्धा चार पैसे कमावतो आणि तू अजूनसुद्धा तुझ्या मम्माजवळच पैसे मागतोस. अरे जरा विचार कर, लग्न झालंय ना तुझं. तेव्हा लगेच पंकज बोलतो, तू ऐकून तरी घे ना देविका, असं काही नाही आहे. तेव्हा मीरा बोलते, अरे पंकज, आता स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल कर, कारण कितीही काही झालं तरीसुद्धा तुझ्यावरती कोणीही विश्वास ठेवणार नाही. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला पंकज मीराला बोलतो, मीरा, तुझ्यामुळे जर का माझ्या संसाराची वाट लागली ना तर तुला सोडणार नाही हा. तेव्हा मीरा बोलते, काय करणार आहेस? काय करायचं आहे ते कर, मला काहीच फरक पडत नाही, पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा मी तुला शांतपणे अजिबात जगू देणार नाही आहे. पंकज, तू माझ्या नवऱ्याच्या वाटेला जायचंच नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेवायची. तेव्हा मात्र पंकजचा चेहरा चांगलाच उतरलेला असतो. देविका तिथून रागाने निघून गेलेली असते. सुधाकरराव मात्र डोक्याला हात लावतात आणि निरूपाला बोलतात, निरूपा, हे सर्व तुझ्यामुळे घडतंय, तू जबाबदार आहेस या सर्व गोष्टींसाठी आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर निरूपा आता तरी सुधारेल का आणि खरोखर ती पंकज आणि देविकाचं नातं पहिल्यासारखं करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.